की ज्यावेळेला तो नील आर्मस्ट्रॉंग तिकडे उतरला होता अपोलो, आणि त्यानंतर टाईम मॅगझिनमध्ये त्या यशानंतर अनेकांच्या मुलाखती येत होत्या. तर त्या अवकाश अंतराळ केंद्र जे होतं अमेरिकेचं, त्यांचा जो कॉम्प्लेक्स होता त्यातल्या एका लिफ्टमन होता, त्याचा इंटरव्ह्यू होता. आणि इंटरव्ह्यू एवढ्यासाठी होता की त्या माणसाने 11 वर्ष आठवड्याची सुट्टीसुद्धा घेतलेली नव्हती आणि म्हणून त्याची मुलाखत त्यांनी घेतली होती. तर त्याला विचारलं, तू एवढं लिफ्टमन तर आहेस म्हणाला. आणि तो त्यांचा जो मेन बिल्डिंग होती, तो म्हणाला नाही म्हणा, मी एक दिवस जरी सुट्टी घेतली असती ना तरी आमचा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण झाला नसता. तर तो पत्रकार त्याला म्हणतो, तू लिफ्टमन आहेस, तू काय शास्त्रज्ञ नाही आहेस. तुम्हाला तसं नाही म्हणत, इथे जे 100-150 शास्त्रज्ञ काम करतात त्यापैकी कोणाला कुठल्या वेळेला कुठे जायचं असतं, कुठल्या मजल्यावर जायचं असतं हे मला माहिती असतं, मला माहिती होतं म्हणा. आणि तो कुठल्या वेळेला आलाय, आत्ता आलाय 7व्या मजल्यावरून 9व्यावर जायचं की आणखीन कुठे जायचं हे त्याला सांगायलाही डिस्टर्ब तो होता कामा नये, त्याची थॉट प्रोसेस चालू राहिली पाहिजे. म्हणून मी 11 वर्ष सुट्टी घेतली नाही. एक लिफ्टमन आहे मित्रांनो, एक लिफ्टमन आहे, पण तो त्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आपल्यावर जी छोटी जबाबदारी आहे तो माझ्यामुळे बिघडू शकता असा विचार करतो ना, तिथे यश पक्कं होतं. आणि म्हणून आपण जेव्हा निवडणुकीकडे बघतो, आपला आवडता पक्ष म्हणून बघतो, आपली आवडती संघटना म्हणून बघतो किंवा आपली आवडती धोरणं, आपली भूमिका म्हणून बघतो, तेव्हा मला वाटतं की आपण आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि तेवढी जबाबदारी पार पडली पाहिजे. बाकीचं सगळं करायला बाकी लोक असतात, त्यांचं चुकलं तर सावरून घेणारे पण असतात, ते आपण नाही आहोत हे लक्षात घ्या. ते सावरून घेणारे पण असतात. म्हणजे 60 जागा ठीक आहे कमी झाल्या, बहुमत गेलं, ते कसं सावरून घ्यायचं ते बसलेले आहेत, ते सावरून घेतात. आणि तुम्ही बघाल तर बहुमत कमी झाल्यानंतर सुद्धा मोदींच्या वागणुकीमध्ये आणि ॲप्रोचमध्ये फरक पडलेला नाही. तो सेनापती आहे.